समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका, सोनुदेव सांगतात तो भक्तिमार्ग करा. के आर चव्हाण. मंगसुळी येथील श्री सिद्ध सोनुदेव आश्रमामध्ये पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. भारती कांबळे यांनी लिहिलेल्या श्री सिद्धू सोनुदेव यांच्या जीवन चरित्रावरील पुस्तकाचे प्रकाशन श्री सिद्ध सोनुदेव श्री आडवेप्पा वडियर सोलापूर स्वामीजी डॉक्टर अभिनव ब्रह्मानंद महास्वामीजी परमानंदवाडी व आमदार राजू कागे, के आर चव्हाण, दिलीप पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन त्रिवेदी दासो सेवा संस्था मंगसुळी संचलित श्री सिद्ध सोनुदेव मठ जांभळी प्रणित मंगसुळी यांनी आयोजित केला होता. श्री सिद्ध सोनुदेव यांच्या आशीर्वादाने अनेक भक्तांची समस्या सुटून भक्त मार्गी लागले आहेत, असे भक्तांनी आपले अनुभव सांगितले. कर्नाटक व महाराष्ट्रात नवीन 5 मठ निर्माण झाले आहेत. श्री सिद्ध सोनुदेव यांचे भक्तगण वाढत चालले आहेत, असे मान्यवरांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावरती रवी पुजारी, संजय तळवळकर, सागर माने, बाळू बजनंत्री, अमर पाटील, दिलीप मगदूम, अशोकराव कोळेकर, शरद कामते, शंकर वाघमोडे, दिलीप हुल्लुळे, संजय शिंदे आदी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होता. समाज कार्य न्यूजसाठी मंगसुळीहून अनिल गुंजाळे.
आमच्या गावचं कौतुक, आमच्या गावची कीर्ती कर्नाटक असू दे, गुजरात असू दे, संपूर्ण महाराष्ट्रभर हा एक आमच्या दृष्टीने आनंदाचा सोहळा होता. त्या कार्यक्रमाला आपण स्वतःहून हजर राहावं, हे सगळं पाहावं या उद्देशाने आम्ही इथं आलो. खरं तर कर्नाटक असू दे, महाराष्ट्र असू दे, वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळे मठ स्थापन करून अनेक महाराज आज ज्याच्या त्याच्या परीने सगळं कार्य करतात. पण फरक आम्हाला आमच्या गावचं कौतुक म्हणून सांगत नाही, पण एक वेगळेपण म्हणून सांगतोय की जे सोनुदेव महाराज आहेत ते स्वतः जाहीरपणे असे सांगतात की तुम्ही सर्वांनी माझ्यावर श्रद्धा ठेवली, माझ्यावर भक्ती केली आणि माझ्यामध्ये देव म्हणून तुम्ही पाहताय. इतर महाराज, इतर सगळे मठातले लोक जे जे असे कार्यक्रम राबवतात ते सांगतात माझ्या देवाचा अंश आहे, मी देव आहे, मला नतमस्तक व्हा, मी तुम्हाला अंगार देईन, मी तुम्हाला भंडारा देईन, माझ्यावर श्रद्धा ठेवा, माझी पूजा करा, मला मोठमोठे हार घाला, मला सोन्याचे काही दागिने माझ्यावर व्हावा, अशा पद्धतीचं सांगतात. पण इथं सगळं आमच्या जे सोनुदेव महाराज आहेत त्यांचं सगळं उलट आहे. आणि खरं तर इथं खरा भाव आहे, देवत्व खरं इथं आहे.
पहिल्यापासून त्यांनी सतत सांगतात, माझं वय आज 26 वर्ष आहे, पण काही या भागातले बघा, महाराष्ट्रातले असू देत, खासदार असू देत, मंत्री असू देत, आमदार असू देत, वेगवेगळे लोकप्रतिनिधी असू देत, नतमस्तक होतात. त्याचं कारण एकच आहे, बिरदेश्वरांच्या चरणी त्यांनी आपला भाव अर्पण केलाय. खऱ्या अर्थाने त्यांची पूजा करतात, त्यांची सेवा करतात. मनोमन त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकांची, जनतेची, लोककल्याणाची व्रत घेऊन त्यांनी सेवा करत असतात.
पण आपल्या इथं आलंय. बाकीच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी भरपूर बोलले त्यांच्याबद्दल. आता त्यांची पूर्व कहाणीसुद्धा महाराजांनी सांगितली. तर मी एक गावचा, आमच्या गावचे सोनीदेव यांच्याबद्दल तुमच्याकडे एकच विनंती करतो की तुम्ही त्यांना आपल्या भक्तिभावानं आपलंसं करून आपल्या सगळ्यांचं कार्य चांगलं करून घ्यावं ही विनंती करतो. आणि आमचे गावचे सोनूदेव महाराज अशाच पद्धतीनं पुढं भरारी घेत राहावं असे.